रात्री झोपताना उशीखाली ही एक वस्तू ठेवा—आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. मित्रांनो, माणसाच्या जगण्यात आनंद-दुःख, चढउतार, शांती-अस्वस्थता या गोष्टी सतत बदलत असतात. एखाद्या दिवशी सर्व काही छान घडत असल्यासारखे वाटते, तर दुसऱ्या दिवशी अचानक मनाला कारण नसताना उदासीनता येते. कामाचा ताण अंगावर येतो, घरात छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद निर्माण होतात, मन स्थिर राहत नाही आणि मनावर आलेली ही अस्वस्थता शरीरावरही परिणाम करू लागते. अनेक वेळा अशा गोष्टी आपल्या हातात नसतात. काहींच्या बाबतीत हे त्यांच्या स्वतःच्या स्वभावामुळे घडतं, तर काहीजणांच्या जीवनात
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री Swami समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
घरातील परिस्थिती, संबंधांतील ताणतणाव, कामाचा मोठा दबाव किंवा आरोग्यातील बिघाड या कारणांमुळे सतत उद्विग्नता आणि बेचैनी निर्माण होत राहते. पण काही वेळा कोणतेही स्पष्ट कारण नसताना मन अस्थिर वाटतं, अनावश्यक चिंता त्रास देतात आणि अशा परिस्थितीत अनेक लोक उपचार घेतात, सल्ला घेतात, परंतु तरीही मन शांत होत नाही. अशा परिस्थितीत अनेक लोक ज्योतिषशास्त्रातील काही सोपे पण प्रभावी उपाय करून पाहतात. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात ग्रहांची स्थिती, नक्षत्र, योग आणि दृष्टीचा काही ना काही परिणाम होत असतो. काही ग्रहयोग असा विचित्र परिणाम करतात की माणसाला निद्रानाश होतो. नकारात्मक विचार मनात घर करतात आणि रात्री झोप लागत नाही. दिवसभरात केलेल्या मेहनतीचा भार संध्याकाळी उतरायला हवा, पण अनेकांच्या आयुष्यात उलट घडते. दिवस संपला की समस्या डोकं वर काढतात आणि मनाला क्षणभरही शांत होऊ देत नाहीत. जेव्हा मन अस्वस्थ असतं तेव्हा शरीरही थकून जातं. प्रतिकारशक्ती कमी होते आणि अगदी साधा त्रास देखील मोठा भासू लागतो. अशा वेळी शरीराला सर्वात जास्त गरजेची गोष्ट म्हणजे शांत, अखंड आणि मनापासून लागलेली झोप. पूर्वीच्या काळी आपले ज्येष्ठ ऋषीमुनी तसेच धर्मग्रंथांमध्ये झोप, विश्रांती आणि मन शांतीसाठी अनेक छोटे उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय कोणत्याही प्रकारचे विधी नसून केवळ निसर्गातील आणि घरातील सामान्य गोष्टींचा उपयोग करून मनाला संतुलित ठेवण्याचे मार्ग आहेत. यांच्यात कुठल्याही प्रकारची जादूटोणा, टोमणा किंवा चुकीच्या श्रद्धांचा आधार नाही. उलट मनाच्या केंद्रांना शांतता देणाऱ्या, वातावरणातील सकारात्मक लहरी वाढवणाऱ्या.
सुगंध, स्पर्श आणि ऊर्जेचा उपयोग करून मनातील अस्थिरता कमी करणाऱ्या पद्धती आहेत. अशाच एका उपायाबद्दल आज बोलणार आहोत आणि हा उपाय अत्यंत सोपा आहे. रात्री झोपताना आपल्या उशीखाली काही विशिष्ट वस्तू ठेवायच्या. अनेकांना कुतूहल वाटते की उशीखाली ठेवलेली वस्तू आपल्या समस्यांवर कशी परिणाम करू शकते. पण ज्योतिषशास्त्रानुसार काही वस्तूंना नैसर्गिकरित्या सकारात्मक ऊर्जा धारण करण्याची क्षमता असते. या वस्तूंचा सुगंध, त्यांच्या कणांचे कंपन किंवा त्यांच्यातील आध्यात्मिक गुण मन आणि वातावरण या दोन्हीवर प्रभाव टाकतात. त्यामुळे अशा वस्तू जवळ ठेवल्यास मन शांत होतं, निद्रा चांगली लागते आणि नकारात्मकता दूर होते. आज आपण या वस्तू कोणत्या आहेत, त्यांचे महत्त्व काय आहे आणि त्या पद्धती योग्यरित्या कशा वापरायच्या याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. सर्वप्रथम अस्वस्थता, बेचैनी, नैराश्य यांसारख्या गोष्टी दूर करण्यासाठी धार्मिक ग्रंथांमध्ये असलेल्या सकारात्मक कंपनांचा उल्लेख केला जातो. धर्मग्रंथ, पोथी, मंत्रपुस्तके यांमध्ये शब्दांमधून निर्माण होणारी एक विशिष्ट ऊर्जा असते. हा शास्त्रीय विचार असा आहे की ज्या गोष्टींची निर्मिती देवाणी, मंत्र, स्तोत्र यांच्या आध्यात्मिक शक्तीने झाली आहे, त्या वस्तूंमधून सकारात्मक कंपन सतत बाहेर पडत राहतात. त्यामुळे अनेक घरांमध्ये धार्मिक ग्रंथाला दैनंदिन स्पर्श, दर्शने आणि नमस्कार करण्याचा प्रघात आहे. ज्यांना सतत मनातील अडचणी, अनामिक भीती किंवा अस्वस्थता जाणवत असेल त्यांनी या ग्रंथांचा उपयोग एका वेगळ्या पद्धतीने करावा. रात्री झोपताना एखाद्या लहान आकाराच्या धार्मिक ग्रंथाला लाल कपड्यात बांधून उशाजवळ किंवा डोक्याच्या दिशेला ठेवायचे. यात लाल रंगाचा विशेष उपयोग आहे, कारण लाल रंग ऊर्जा, चैतन्य, उत्साह आणि शक्तीचा प्रतीक मानला जातो. सकाळी उठल्यावर त्या ग्रंथाला नमस्कार करायचा आणि आभार व्यक्त करायचे. असे केल्याने मनातील नकारात्मक विचार कमी होऊ लागतात आणि मन अधिक स्थिर होते. हा उपाय काही दिवस करून पाहिल्यास त्यातील बदल दिसून येतात. त्यानंतर येतो दुसरा उपाय जो आपल्या घरातच असतो. आपल्या घरातील अंगणात किंवा कुंडीत सर्वाधिक दिसणारे पवित्र झाड म्हणजे तुळस. तुळशीला धर्मशास्त्रात केवळ पवित्र झाड म्हणत नाही, तर तिला लक्ष्मीचे रूप मानले जाते. तुळशीच्या प्रत्येक पानात सुगंधी तत्व, औषधी गुणधर्म आणि वातावरण शुद्ध करणारी ऊर्जा असते. या ऊर्जेचा परिणाम केवळ आरोग्यावरच नव्हे तर मनावरही होतो. यामुळे तुळशीच्या पानांचा उपयोग निद्रा सुधारण्यासाठी केला तर तो परिणामकारक ठरतो.
रात्री झोपताना एक दोन ताज्या तुळशीची पाने उशीखाली ठेवायची. या पानांचा सुगंध अत्यंत सूक्ष्म आणि सौम्य असतो, ज्यामुळे मेंदूतील बेचैनी कमी होते आणि मन शांततेकडे झुकते. ज्यांना वाईट स्वप्ने पडतात, स्वप्नात घाबरून जाग येते किंवा रात्री बराच वेळ पलट्या मारत झोप लागत नाही, त्यांनी हा उपाय किमान एकवीस दिवस करावा. तुळशीचे पान चिरडू नये, ते तसेच ठेवावे. परिणामी काही दिवसात स्वप्नांचा त्रास कमी होत जातो आणि मन अधिक स्थिर होते. ज्योतिषानुसार हा उपाय केल्याने घरातील अडचणींमध्येही सुधारणा दिसून येते, कारण तुळशीची ऊर्जा नकारात्मकता कमी करते. या व्यतिरिक्त एक आणखी महत्त्वाचा उपाय आहे जो विशेषतः त्यांच्या उपयोगी येतो ज्यांना सतत वाईट विचार सतावत असतात, मनात ताण तयार होतो किंवा दिवसभरात काहीही केले तरी मन स्थिर राहत नाही. हा उपाय आहे मोरपिसाचा. मोरपीस भारतीय संस्कृतीत अतिशय शुभ मानला जातो, कारण तो भगवान श्रीकृष्णाच्या मुकुटाचे अलंकार आहे. ज्यांच्या घरी मोरपीस असतो ते त्याला देवाचे प्रतीक मानतात. मोरपिसाचे रंग, त्यातील नैसर्गिक नमुने आणि त्याचा सुगंध नसला तरीही त्याचा ऊर्जेचा गुण विशिष्ट असतो. रात्री झोपताना उशीखाली मोरपीस ठेवायचा आणि सकाळी उठल्यावर त्याला मनापासून नमस्कार करायचा. हा नमस्कार म्हणजे केवळ एक क्रिया नसून श्रीकृष्णाच्या कृपेचा भाव जागृत करण्याचा मार्ग आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मोरपिसातून तयार होणारी ऊर्जा मनाला हलकेपणा, आनंद आणि स्थिरता देते. त्यामुळे ज्यांच्या मनात सतत काळजी, भीती, नकारात्मक विचार उमटतात त्यांना याचा विशेष फायदा होतो. हा उपाय केल्यावर रात्रीची झोप शांत होते आणि सकाळ सुरू होताना उमेदीने दिवसाला सामोरे जाण्याची मानसिकता निर्माण होते. अनेकदा लोकांना वाटते की जीवनातील अडचणी केवळ बाह्य परिस्थितींमुळे येतात, पण प्रत्यक्षात या अडचणींचे मूळ आपल्या मनात असलेल्या अस्थिर विचारात, भीतीत, चिंतेत असते. जेव्हा मन शांत असतं तेव्हा कठीण प्रसंगातही आपण योग्य मार्ग शोधू शकतो, पण मन अस्थिर असेल तर अगदी साधी गोष्टही पर्वतासारखी वाटते. म्हणूनच रात्रीची झोप ही केवळ विश्रांती नाही तर शरीरमनाची पुनर्बांधणी आहे. या सर्व उपायांचे सार एक, निसर्गातील अशा वस्तू जवळ ठेवणे ज्यामुळे वातावरण शुद्ध होते आणि मन शांततेकडे झुकते. या उपायांचा उद्देश चमत्कार करणे नाही, तर मनाला संतुलन देणे, मनातील आवर्तन थांबवणे आणि नकारात्मकता दूर करणे हा आहे. आणि यासाठी उशीखाली ठेवलेली एखादी साधी वस्तू देखील कधी कधी फार मोठा फरक घडवू शकते.